हो, गुजरातचेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही दिवसांपूर्वी इकडे एक मोर्चा निघाला दुसऱ्या भाषिकांचा, तेव्हा ते म्हणाले की इकडचं सरकार आमचं आहे, केंद्राचं सरकार आमचं आहे, भाजप आम्हाला काही करणार नाही. आणि कुठेतरी या गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी हे सिद्ध केलं, या देवेंद्र फडणवीसचं सिद्ध केलं की त्याला हे परप्रांतीय मोठे आहेत, marathi माणूस मोठा नाहीये. त्या गुजरातचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा आम्ही सांगतो की मीराबाई हे marathi माणसाचं आहे, मीराबाई मुंबई महाराष्ट्र marathi माणसाचं आहे, मीराबाई आमच्या हक्काचं आहे.
या आमदारांना लाज वाटली पाहिजे आणि राजीनामा दिले पाहिजे. हे नीच राजकारणी आहेत जे आता सत्ताधारी करतायत ना, आणि मेन तर मीरा भाईंदरचे दोन आमदार ज्या वेळेला दुसऱ्या समाजाचा मोर्चा निघत होता तेव्हा कुठल्या बिळात लपून बसला होता.
नमस्कार, मी विजय काते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. आज marathi भाषेसाठी, marathi अस्मितेसाठी जे आंदोलन निघणार होतं हे 10 वाजता ही मीरा रोडमधनं इथे बालाजी हॉटेल समोर आम्ही आहोत. फार मोठ्या प्रमाणात पोलिसांचा चोख इथे बंदोबस्त लागला असताना आज मराठ्यांची धरपकड केली जाते. प्रत्येक आंदोलनकर्त्याची अशी धरपकड केली जाते की तसं काय जणू हे पाकिस्तानमध्ये गेलेले आहेत. इथे पोलीस सांगतात की हा marathi आंदोलनासाठी आम्ही परमिशन दिली नाही, आम्ही परवानगी दिली नाही, तुम्ही रस्त्यावरती जमावबंदी करू नका. पण याच्या अगोदर जे आंदोलन झालं होतं तेव्हा आम्हाला हा कायदा आणि सुव्यवस्था गेला होता कुठे? marathi भाषिकांनी, marathi माणसांनी, marathi प्रेमींनी रीतसर परमिशन मागून सुद्धा हे आंदोलनकर्त्याची धरपकड झालेली आहे. कधी त्यांची बकोटी पकडली जाते, कधी त्यांना पाय उचलून त्यांना गाड्यामध्ये डांबलं जात आहे. नक्की आंदोलनकर्त्याचं म्हणणं तरी काय आपण जाणून घेऊ.
पण आज marathi माणूस एकवटतोय, marathi माणूस कुठेतरी एकजूट होतोय. त्यामुळे हे सरकार, हे दडपशाहीचं सरकार आहे. marathi माणसाला नोटीस देत आहे, काही लोकांना तडीपारच्या नोटीस दिल्या आहेत, काही लोकांना 2-2.5 वाजता घरातून उचलले आहेत. आम्हाला नोटीस आल्या आहेत, आम्हाला रात्रभर बाहेर राहिलं, पण आम्ही मोर्चा हा करून राहणार आणि marathi एकजुटीचा पुन्हा एकदा विजय कसा होतो हा आम्ही सगळ्यांनी मिळून दाखवणार. जय भवानी.
कुठेतरी वाटते का या मोर्चा बंद करण्यामध्ये स्थानिक आमदारांचा हात आहे?
नक्कीच स्थानिक आमदाराचा नव्हे तर पूर्ण भाजप सरकारचा, शिंदे गट सरकारचा पूर्ण यांचा पाठिंबा आहे. तुम्हाला कुठलाही त्यांचा नेता दिसतोय? त्यांचे आमदार marathi नाही आहेत का? त्यांचे नगरसेवक marathi नाही आहेत का? पण ते लोक त्यांच्या लाचारी, जी भाजपची लाचारी या लोकांनी पत्करली आहे, त्या लाचारीला सामोरं जाऊन त्या लाचारीला मुजरा करून ते लोक आपल्या घरी बसलेत, पण त्यांना मराठीवर प्रेम नाही, त्यांना भाजपवर प्रेम आहे.
त्यांच्या पक्षाचा मराठी माणसाला काय संदेश द्याल?
ते लाचार मराठी माणसं, ते मराठी भैये आहेत, ते मराठी नाही आहेत, ते मराठी भैये जे भाजपला समर्थन करतात, जे शिंदे गटाला समर्थन करतात, जे या दडपशाही सरकारला समर्थन करतात, ते मराठी भैये आहेत, ते मराठी होऊ शकत नाही. हे शिवाजी महाराजांचे पाईक नाही, हे बाळासाहेबांच्या विचारांचे पाईक नाहीत. हे साले गद्दार आहेत, गद्दार पैशासाठी तिकडे बसलेत आणि दिल्लीकरांना मुजरे करणारे मराठी माणसं आहेत. हे आमच्यासारखे शिवाजी महाराजांच्या विचारांचे मराठी माणसं नाही आहेत. ते
रितसर परमिशन काढून सुद्धा तुमच्या आंदोलनकर्त्यावरती कारवाई केली जाते, काय सांगाल?
हेच महत्वाचं आहे, हे सगळ्यांना आता लोकांना दिसलं पाहिजे की ज्याप्रमाणे रीतसर परमिशन घेऊन सुद्धा आम्हाला ह्या मोर्चेसाठी परवानगी दिली गेलेली नाही. मग ते लोक जे चालत गेले होते, एवढ्या लोकांनी जमाव केला होता, त्याच्याबद्दलचं पत्र तरी आहे का तुमच्याकडे? त्याच्यासाठी का कोणी, त्याच्यासाठी कोणी काय काय हे घेतलं, कुठलं कारवाई केली त्यांच्यावरती, जी कारवाई केली ते दाखवा आम्हाला समोर येऊन, कुठली कारवाई केली, कुठलं पत्र दिलं त्या लोकांना. आणि असं मराठी लोकांना महाराष्ट्रामध्ये जर या पद्धतीची वागणूक भेटत असेल तर खरंच लाज वाटत असेल. आज शिवाजी महाराजांना पण दुखापत झाली असेल, आज बाळासाहेबांना पण दुखापत झाली असेल. तुम्ही बाळासाहेबांचं नाव घेऊन मोठ्या मोठ्या घोषणा करता, मोठ्या मोठ्या गोष्टी करता. आज मराठी माणसाची वेळ आली आहे, त्यावेळी तुम्ही घरी का बसलात, तुम्ही बाहेर का नाही आज?
या पोलिसांच्या वागण्यामुळे कुठेतरी वाटतं का मीरा भाईंदर शहर महाराष्ट्रामध्ये येतो की नाही, हा प्रश्न पडलाय का?
मला प्रश्न पडतोय, पोलीस सगळे पोलीस आहेत ते मराठी बांधवच आहेत, त्यांच्यावरती असं कुठलं दडपण टाकलंय, असं कुठल्या पद्धतीने आमदार नेते त्यांच्यावरती एवढं मोठ्या पद्धतीने हे करतायत. आणि आम्ही काय सगळे क्रिमिनल आहोत का? आम्ही क्रिमिनल आहोत का? आम्ही एक मराठी माणूस आहोत, आम्ही नुसतं केवळ मराठी माणूस आमच्या आईवरती आले त्याच्यामुळे आम्ही आज उतरलो होते. सिंपल आहे, हा सपशेल अन्याय आहे, सपशेल अन्याय. आमच्या आईवरती आलं म्हणून आम्ही आज उतरलेलो. आम्ही कोणीही इथे जेवढे जमलेले आहेत कोणी क्रिमिनल नाही, सगळे एक मराठी सच्चा माणूस आहे, सच्चा मराठी आहे. आणि गर्व आहे मला महाराष्ट्र असल्याचा, गर्व आहे मला मराठी असल्याचा.
2-2 वाजता पोलीस घरी येत आहेत आणि हे करतात, पोलिसांवरती दबाव दिलेला आहे. या आमदारांना लाज वाटली पाहिजे आणि राजीनामा दिला पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसांनी या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे की आज मराठी माणसाचा मोर्चा निघतोय, निघायच्या अगोदर सर्वांना नोटीस दिल्या जात आहेत, FIR केले जात आहेत आणि घरातून उचलल्या जात आहे.
काय सांगाल या राजकीय लोकांना, राजकारणी लोकांना सांगाल काय? या राजकारणी लोकांना सांगाल काय?
हे नीच राजकारणी आहेत जे आता सत्ताधारी करतायत ना. आणि मेन तर मीरा भाईंदरचे दोन आमदार, ज्या वेळेला दुसऱ्या समाजाचा मोर्चा निघत होता तेव्हा कुठल्या बिळात लपून बसला होता, तेव्हा का रस्त्यावरती आलात तुम्ही, तेव्हा का नाही पोलिसांवरती प्रेशर केलं तुम्ही, त्यांना प्रोटेक्शन देता. आणि ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला तुम्ही मोर्चे काढायला परवानगी देत नाहीयेत, रात्री 2-2 वाजता तुम्ही पोलीस घरी पाठवतायत, त्यांचा निषेध असो आणि प्रत्येक मराठी माणसांनी यांचा निषेध करावा आणि या नीच राजकारणी राजीनामे द्यावे.
पोलिसांना कारवाई करा. पोलीस त्यांना धार्जिणे आहेत, ते प्रशासनाला घाबरू नयेत म्हणून मराठी पोलीस असून सुद्धा सगळ्यांना हे करतात. हा, आम्ही मोर्चा शांततेत नेत होतो ना, आम्ही काय गडबड केली होती का? हे लोक गडबड करतात.
या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची गळचेपी केली जाते, त्याबद्दल काय सांगाल?
गळचेपी केली जाते ना प्रत्येक गोष्टीमध्ये, बिझनेस असू दे, जॉब असू दे, राजकारण असू दे, काही असू दे, जेव्हा कुठे मारवाड्यांचा मोर्चा निघाला तेव्हा सगळं चाललं, तेव्हा एक पोलीस दिसलं नाही, त्यांना प्रोटेक्शन दिलं गेलं आणि प्रोटेक्शन दिलं गेलं. आणि आता आम्ही फक्त उभं होतो तर आम्हाला सरळ सरळ उचलून आतमध्ये टाकले. हे कुठली दडपशाही आहे, कुठली हुकुमशाही आहे? कोण आहे मोदी, कोण आहे हा नरेंद्र मेहता, कोण आहे हा? याला काय करायचं आहे आपल्या महाराष्ट्राशी? काय पैसा पैसा करून करणार आहे सगळं?
परवानगी कशाला हवी आमच्या महाराष्ट्रात? आम्हाला आमच्या महाराष्ट्रात आम्हाला परवानगी कशाला हवी? आम्ही कोणाच्या विरोधात बोलतोय का? आम्हाला कोणत्या भाषेवर विरोध आहे का? आम्हाला आमच्या हक्कासाठी लढायचं आहे. आम्ही इथे महाराष्ट्रात राहतोय, सर्व जाती धर्म भाषांसाठी राहतोय. आम्हाला कोणाचाही विरोध नाहीये. आम्ही म्हणत नाही की आम्ही इथे फक्त मराठीच लोक राहतात, अमराठी राहतात, सगळे एकत्र राहतात. पण मराठ्यांनाच विरोध का? मराठी भाषेला विरोध का? हिंदी, इंग्लिश सगळ्या भाषा चालतात आणि आम्ही सगळ्या भाषा बोलतो. माझी संघटना, माझी संस्था आहे साई माऊली. मॅडम नाही ना मॅडम, माझा हक्क आहे बोलायचा. मी कोणत्याही पक्षाची नाही.
अहो त्यांना बोलून तर द्या मॅडम, त्यांना बोलू द्या ना, बोलू द्या त्यांना, बोलून द्या ना.
आम्ही कोणत्या हातात आमचे हत्यार आहेत का? तोंडाने पण बोलू शकत नाही मॅडम आम्ही. म्हणजे सामान्य माणसाने
टेम्पररी रिस्ट्रेनमेंटची कारवाई करीत आहे.
अजूनपर्यंत किती लोकांना गिरफ्तारी झाली?
नाही, हे टेम्पररी रिस्ट्रेनमेंट आहे पुढचं म्हणजे प्रतिबंध करण्यासाठी आणि इथं सुमारे 100पेक्षा अधिक लोकांना पोलीस दलाने ताब्यात घेतलेलं आहे.
सर, आंदोलनकर्त्याचं म्हणणं आहे की आम्ही रितसर परमिशन घेऊन सुद्धा आमच्यावरती ही कारवाई का केली जाते?
सर, सुबह से अब तक का
नाही, सगळ्यांना माहिती आहे की परवानगी नाकारली होती आणि परवानगी नाकारण्याचं पण एक महत्त्वाचं कारण होतं की याच ठिकाणी काही दिवसापूर्वी एक घटना घडलेली आहे. त्या घटनेबद्दल गुन्हा दाखल झालेला आहे. असं असताना इथली संवेदनशीलता लक्षात घेऊन कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती राखण्यासाठी म्हणून ते परवाना नाकारलेला आहे. त्यांना असं पण सांगण्यात आलं होतं की योग्य ठिकाणावरून आणि योग्य मार्गानं जर त्यांना काही आंदोलन करायचं असेल तर पोलीस दल त्याचा विचार करतील, परंतु तसं न करता त्यांनी याच ठिकाणचा आग्रह धरल्यामुळं ते पोलीस दलासमोर सुद्धा अडचण होती.
सर, जे मोठे नेते होते त्या सगळ्यांना जवळपास आपण अटक केली किंवा त्यांना नजरबंद केलं, काय नेमकं म्हणजे अविनाश जाधव असू द्या किंवा इतर जे नेते आहेत त्यांच्या बाबतीत त्यांनी रात्री पोस्ट टाकले की 3:30 वाजता मला पोलिसांनी अटक केली.
ते सर्व नाही, ते सर्व प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन्स आहेत. प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन हे फक्त एखादी गंभीर कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती टाळण्यासाठी म्हणून केले जातात आणि त्या अनुषंगानं पोलीस दलाने कारवाई केलेली आहे.
सर, मराठी लोकांचं असं म्हणणं आहे की व्यापारी लोकांनी जेव्हा मोर्चा काढला त्यावेळी पोलिसांनी ही भूमिका नाही घेतली, फक्त मराठी मोर्चासाठीच आपण अशी बोटचेपी भूमिका का घेताय असं त्यांचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
हे कोणतीही बोटचेपी भूमिका नाही आहे. यामध्ये सर्वांना स्पष्ट केलं होतं की या ठिकाणाहून मोर्चा काढू नये आणि परवाना नाकारलेला होता.
सर, आता असं वाटत नाही की जे मोर्चा काढून त्यांना संधी दिली असती त्याच्यापेक्षा जास्त हे मीडियामध्ये आता व्हायरल होतोय, आपण त्यांना प्रत्येकांना अटक करताय, वेगवेगळ्या पद्धतीने ते लोक येत आहेत.
त्यामुळं
ते ही वेळ आली नसते.
कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती राखत असताना असं अँटिसिपेटरी काहीतरी बोलणं किंवा इमॅजिनरी बोलणं योग्य नाही आहे. आपण फक्त एकच म्हणू शकतो की कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती राखण्यासाठी जे जे काही आवश्यक आहे ते सर्व उपाययोजना पोलीस दलाने केलेली आहेत.
सर, आता थोड्या वेळापूर्वी, एक मिनिट, थोड्या वेळापूर्वी प्रताप सरनाईक यांनी असं म्हटलं की पोलिसांना असे कुठले आदेश निर्देश दिलेले नाही की मराठी लोकांना अटक करावं. काय नेमकं काय की त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावं मराठी माणसांवर?
काय नाही, असं म्हणणं चुकीचं आहे. इथं फक्त आपण कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती राखण्याचं काम करतोय आणि त्यासाठी इथं जो मोर्चाला परवानगी नाकारली होती त्याचं मी कारणसुद्धा सांगितलं की ज्या ठिकाणी काही दिवसापूर्वी घटना घडलेली आहे त्याच ठिकाणापासून मोर्चा सुरू करण्याचा जो आग्रह होता तो योग्य नव्हता आणि त्यांनी दुसरा योग्य मार्ग दिला असता, योग्य ठिकाणाहून सुरुवात केली असती तर त्याबद्दल पोलीस दलाने निश्चितपणे वेगळा विचार केला असता.